ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या The Ascent of Supramental Consciousness यातील काही विचारांवर बोलणार आहोत. यात त्यांनी पृथ्वीवर आपलं अस्तित्व का आहे, याचा उद्देश काय, यावर खूप खोलवर लिहिले आणि त्यातलीच एक संकल्पना म्हणजे आध्यात्मिक उत्क्रांती. चला तर मग याचा सखोल वेध घेऊया. सुरुवातच इथून करूया की ही आध्यात्मिक उत्क्रांती नक्की आहे तरी काय?
श्रीअरविंद यांच्या मते ही उत्क्रांती म्हणजे आपल्या अस्तित्वाचा मूळ हेतूच आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही चेतनेची एक शिडी आहे असं समजा.
शिडी?
हो, आपण एक एक पायरी वर चढत जातो. आणि हा फक्त एका व्यक्तीचा किंवा एका जन्माचा प्रवास नाहीये, तर संपूर्ण मानवजातीचा हा एक प्रवास आहे.
ठीक आहे, म्हणजे हा एक प्रवास आहे, पण मग हा प्रवास कुठून सुरुवात होते आणि पोहोचायचं कुठे आहे? त्या उतार्यात याच्या काही पायऱ्या दिल्यात का?
तर समजू शकता की आपली चेतना एका घरातून दुसऱ्या घरात जाते. पहिली पायरी आहे शारीरिक अस्तित्व, म्हणजे फक्त घराच्या भिंतींची जाणीव असणं.
त्यानंतर येते प्राणमय अवस्था, जिथे आपल्याला घरातल्या ऊर्जेची, हालचालीची, भावनांची जाणीव होते.
आणि त्यानंतर?
त्यानंतर येते मनोमय अवस्था, म्हणजे घरातल्या वस्तूंची, विचारांची आपण एक तर्कशुद्ध मांडणी करतो.
अच्छा, म्हणजे जिथे आपण आत्ता आहोत ती अवस्था.
अगदी बरोबर. बहुतेक मानवजात सध्या याच अवस्थेत आहे.
आणि याच्या पुढची पायरी कोणती? कारण खरी उत्क्रांती तर याच्या पुढेच असली पाहिजे, बरोबर ना?
बरोबर. मनाच्या पलीकडे आहे अतिमानसिक चेतना, किंवा ज्याला ते सत्यचेतना असंही म्हणतात. हे म्हणजे थेट घराचा जो मूळ आराखडा आहे तोच समजून घेण्यासारखा आहे.
मूळ आराखडा?
हो, ते घर का आणि कसं बनलं याचा प्रत्येक पैलू आपल्याला आपोआप कळतो. तिथे तर्क किंवा अंदाजाला जागाच नाही. एक मिनिट, यात मनाविषयीचा विचार खूपच, मला वाटतं, धक्कादायक आहे. श्रीअरविंद असं म्हणतात की मन हे आपलं शेवटचं स्टेशन नाहीये, कारण ते मुळात अज्ञान आहे. हे खूप मोठं विधान आहे. म्हणजे आपली सगळी तर्कशक्ती, विज्ञान, कला, जे काही आपण मनाने घडवलंय ते एका मर्यादित पायावर उभं आहे असं म्हणायचंय का त्यांना?
अगदी बरोबर. आणि खरं तर यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट हीच आहे. फरक असा आहे की आपलं मन एक टॉर्चसारखं आहे.
टॉर्चसारखं?
हो, ते अंधारात वस्तू शोधतं, पण त्याला एका वेळी एकच गोष्ट दिसते. त्यामुळे ते नेहमी तुकड्या तुकड्यांतच ज्ञान मिळवतं.
ते सतत धडपडत असतं, पण त्याला कधीच पूर्ण चित्र दिसत नाही. म्हणूनच श्रीअरविंद त्याला अज्ञान म्हणतात, कारण ते ज्ञानाचा केवळ एक अंश आहे, पूर्ण ज्ञान नाही.
मग अतिमानसिक चेतना किंवा ही सत्यचेतना यापेक्षा वेगळी कशी?
ती सूर्यप्रकाशासारखी आहे. तो एकाच वेळी सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकतो, काहीही लपवत नाही. तिला ज्ञान मिळवावं लागत नाही. ती आपल्याला भेदाभेद न करता, तुकड्यांमध्ये न पाहता एक समग्र आत्मज्ञान आणि जगज्ञान देते. त्यामुळे तिथे गोंधळ, शंका किंवा चुकीला जागा जुरत नाही.
अशी चेतना जिथे कोणताही गोंधळ किंवा शंका नाही. खरं सांगायचं तर आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीबद्दल मतभेद आहेत, तिथे अशी अवस्था केवळ कल्पनेतच शक्य वाटते. याचा अर्थ मानवी जीवन हे याच मर्यादित टॉर्चसारख्या चेतनेकडून त्या सूर्यप्रकाशासारख्या संपूर्ण चेतनेकडे जाण्याचा एक प्रवास आहे.
हो, आणि याच चेतनेमुळे आपल्या खऱ्या अस्तित्वाची, ज्याला ते सत अस्तित्व म्हणतात, त्याची प्राप्ती होते आणि मग आध्यात्मिक उत्क्रांती खऱ्या अर्थाने पूर्ण होते.
तर या सगळ्या चर्चेचा सार असा की आपण सध्या ज्या मानसिक पातळीवर जगतोय ती एक मधली पायरी आहे, अंतिम सत्य नाही.
अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. श्रीअरविंद याला आरोहण म्हणजेच एक चढाई म्हणतात. तर जाता जाता हा एक विचार मनात राहतो की जर आपलं मन हे अज्ञान असेल तर आपण रोज जे निर्णय घेतो, जी मतं बनवतो, त्यांचा पाया किती तकलादू आहे.
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.